शुभप्रभात मित्रांनो, नमस्कार. माहीत नाही तुम्हाला येतोय का नाही आवाज, पण या ठिकाणी आवाज येतोय मोरांचा. तर आत्ता आहोत आम्ही कोल्हापूर नजीक, कोल्हापूरपासून साधारण 30 किलोमीटरच्या अंतरावर नजीकच आहे कोल्हापूरच्या एक सातेरी महादेवांचं मंदिर आहे, फेमस आहे आणि ते असे या डोंगरावर आहे. आता तिकडे जाणार आहे आपण. खूप प्रसन्न आहे, म्हणजे रोड वगैरे पहा. पावसाळ्यात येण्यामागचं कारण तर हे तुम्हाला असा सर्व ग्रीन परिसर पाहायला मिळतो, सर्व ग्रीनरी पाहायला मिळते. वरून पण आपल्याला 360 पूर्ण ग्रीनरी पाहायला मिळेल. तर हे खूप सुंदर दिसतं या ठिकाणावरून. तर आज पहिल्यांदाच येतोय मी पण. तर मी आज कोल्हापूर, काल सांगली मिरज अशा 2-3 रूट केला आम्ही. आदमापूर असेल किंवा नरसिंहवाडी, आता त्या जागी शूट करायला होत नाही, देत नाहीत, अलाउड नाही, म्हणून तिथलं काही शूट नाही केलेलं. पण जी महादेवाची मंदिरं आपण काल मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलेले असतील, तर तो सगळा परिसर आता फिरतोय 2 दिवसात मी. आणि आज जाता जाता अजून आपण ज्योतिबा असेल किंवा अजून 1-2 ठिकाणं आहे ती एक्सप्लोअर करणार आहोत. तर हे पहा, आता आपल्याला इकडे जायचं आणि इकडून असं खालचा सभोवतालचा परिसर, मंदिरानजीक गाडी जाते. पहा, आपण आलेलो आहे मंदिराजवळ आणि इकडे पहा वरती मंदिरावर पहा कसं धुकं चाललेलं आहे मस्त. या ठिकाणी पार्किंग आहे आणि आपल्याला थोडंसं वर जायचं आहे, तिथे जो झेंडा लागला ना तिथे जायचं आहे. वारा सुटला इकडे आणि खूपच छान आहे. आता इकडे वर जायचं आहे. आज पहिल्यांदाच मोबाईलमध्ये शूट करतोय.
काय रेंज नाही इथे आहे की इथे रेंज?
हाय हाय,
तो या जागेवर एवढं रेंज नसेल पण.
नाही नाही आहे नाही, आजोबा भेटले, रेंज नाही का विचारत होते.
प्राचीन काळी या ठिकाणी साधू संतांनी साधना केली होती आणि म्हणूनच हा परिसर आजही एक आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र मानला जातो या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार. शहरापासून थोडंसं लांब आहे, त्यामुळं एकदम हा परिसर एवढा शांत आहे आणि वेगळाच निरोपणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. छोट्या पायऱ्या आहेत आणि तुम्ही लगेच मंदिराजवळ पोहोचू शकता. हे पहा इथे आणि महादेव बोलले की नंदी आले आणि समोर मंदिर. चला दर्शन घेऊ आधी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पहा, चला आता आत जाऊ आणि हां खूप खाली वाकावं लागतं कारण हे पहा हे पूर्ण कोरलेलं आहे आणि गणपती बाप्पा आणि हे देवीचं एक मंदिर आहे.
खाली वाकून जाऊ आत गणपती देवळ आणि गणपती देवळ असो खाली गणपती देवळ आत पार्वती देवळ आहे.
आतमध्ये गुहा पाहू शकता, एक माणूस म्हणजे उभा राहू शकतो एवढी 6 ते 7 फुटाची गुहा आहे.
आणि मी पुजारी इथला आतला आहे.
अच्छा, हे दादा आतमध्ये असतात हे पुजारी आणि येथे या ठिकाणी असतात नेहमी म्हणजे पार्वती आणि लक्ष्मी.
पार्वती आणि लक्ष्मी गणपतीला मध्ये घेतलाय आणि तिकडे शंकर आहे.
अच्छा बरोबर, गणपतीचं. अच्छा, तिकडे शंकरांचं मंदिर आहे. हे पहा इकडून एक दरवाजा आहे.
मुलाला दोन्हीच्या मध्ये घेतलाय
बरोबर. हा म्हणजे पार्वती आणि तिकडे महादेव आणि इथे गणपती बाप्पा आहेत.
गणपती सेंटरला घेतलाय म्हणजे गणपती.
म्हणजे शंकर. छान मंदिर आहे एकदम. हे पहा इकडे एक तुम्हाला एक्झिट आहे आणि इकडे एक, तर इथे खूप खाली वाकून जावं लागतं. खूपच म्हणजे वेगळ्या प्रकारचं एक मंदिर म्हणता येईल, पाहता येतं आपल्याला. असं सभोवताली पूर्ण तुम्ही फेरी जरी मारायची तरी तुम्हाला सभोवताली परिसर आहे, फेरी मारू शकता. एकदम सगळं फॉग आलेलं आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे आता तुम्हाला दिसत नाही, सभोवतालचा परिसर दिसत नाही आहे. श्रावण महिन्यात इकडे भरपूर गर्दी असते, म्हणजे महाशिवरात्र असेल किंवा इतर सोमवारी श्रावणी सोमवारांना तर खूप गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आणि सर्व भाविक या ठिकाणी भेट देतात.
वर एक दादा होते, त्यांचं लहानपण म्हणजे आता ते 35 एक वयाचे आहेत. त्यांनी सांगितलं आम्ही गुरे वगैरे छोटं होतो तेव्हा इथे यायचो आणि ह्या गुहा होत्या. हे गुहा म्हणजे इकडून गेलं तर तिकडून पलीकडून निघते डोंगराच्या. जे अशा छोट्या मोठ्या या डोंगरावर गुहा देखील बनलेल्या आहेत, कारण त्या दादांनी सांगितलं. आणि हा पहा छोटी आहे, छोटा डोंगर आहे, म्हणजे गुहा असणं पॉसिबल आहे, कारण हे पहा छोटासा आहे, एवढासा पलीकडून लगेच डोंगर आहे. असा काय परिसर आहे.